गाडीची चावी घेतली आणि निघालो नवीनकडे. तर आलो कोंड्याच्या वाडीत आणि घेतला नवीनला घरातून बोलवून घेतला. भाई चल कुठंतरी जाऊन येऊ.
चला जाऊन मग काय आता.
तर घेतला नवीनला सोबत आणि आता चाललो मामाकडं खोपोलीला. तर मित्रांनो आलोय मामाची तशी. तर इकडं आहे असली काम. हे आहे असली वस्तू. इकडं पण आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे. असली काम यो आहे. तर ही भेट घ्यायला आलो होतो मामाकडे आपण. तर त्यांना आपण पटापट टाकू पिशवीमध्ये आणि टाइम पण खूप झालाय. बघू शकता किती वाजले, आता घरी जायचं आहे आपल्याला. तर ही मामाची पोरगी, ही ह्यो पोरगा मामाचा. नाही इथं मामा राहतो आमचा फार्म हाऊसला. ह्यो मामा आमचा. भाई बघ इकडं
तू पेल एकूण
रडला, रड ना.
थांबा दे.
बस. याच्यात जंजिरा ना.
बघा भरलाय पूर्ण डायरेक्ट. निया बघा याच्यात पण आहेत थोड्याशा, याच्यात पण आहेत.
यात आठ शिरल्या त्या. आठ.
एका बरणीत 8 चिंबोऱ्या गेल्या होत्या.
काल एकी भरणीत 12 होत्या.
एका बरणीमध्ये 12. ती बरणी कुठली?
ती
इकडे आहे ती बरणी, बघू शकता तिथे टॉपचे आहेत. तिचा अवस्था बदलली.
ते पाला करीत
आणि काय झालं ना, खेकडा तर आवड्या शिरत्यात मग मच्छर,
खेकडा घालते त्याच्यात ना. आणि आतल्या घालल्या गाडी दुडी शिरता.
मच्छर तर जाम शिरते मग.
दुरे पाठवतो.
ये किती बात? इथे आली, इथे. इथे पकड.
तू बरं वाटून मोबाईल वाला.
थांब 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 थांब, त्या याच्यात होतो या पहिले 21 मिनिट बघ.
सगळ्या मठ आल्या असतात.
हा, ठीक आहे.
या खट्यावाली वर.
मोजलाय ना?
तू जाऊ दे, मोठी
हा.
तुम्हाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, पापा, 8, ती नको सोमवारी काय,
2, 3, 4, 7, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16.
12, 13, 14, 15.
या आता या.
एक याच्यामध्ये बांध.
16.
एक बांध.
पीठ बांधायला लागलं.
बांध.
भाई दोन शब्द बोल काय.
नाद केलाय मामाने. 16.
झाला ना.
सगळ्या मोठमोठ्या लागतात.
बाकी याच्यात या दोन याच्यात आहेत अजून.
हा, अंदर बांध.
नको ना.
या हाताला का? 5, 6,
पाय लागले बाबा, येणार का तुम्ही बरं?
7, 7,
आता 7 7. वा वा.
डर का माहोल है इधर.
खतरो का खिलाड्या.
7, 8, 9, 10, 11, 12, 13,
खतरो का खिलाडी.
14, 15,
14, 15, 16, 17, 18,
18.
18 आणि इकडे 16.
16,
किती झाल्या? ए इकडे 18 आणि 16 किती झाले? हा बोल. तर आपल्या किती
16.
34 चिंबोऱ्या याच्यामध्ये आहेत. 3 दिवसात 34 चिंबोऱ्या.
नाद केलाय.
नाद एक म्हणजे एकदम बेस्ट आहे, नाद केलाय. तर निघतोय आता. पिशव्या घेतल्यात नवीन बाईने. चल
बोले आता दोन्ही लागतील.
चल येतो मग, चल मग चालू मग चाल. मावशी पैसा देते आपल्याला. मी निर्लज्ज आहे, मी पैसे घेईन. <laughs> तर पैसे घेतोय पण एडिट करीन.
डिलीट करतील मग काय.
मग
गोळ्या नाही तुला?
प्रीतम शेठ, याला मी पैसे द्यायला पाहिजे, त्याची मम्मी मला पैसे देते है ना.
खोकलाय ना तुला? द्यायला जंबारी आलं.
प्रीतम शेठ,
गोळ्या नाही आहे तुला मेडिकल मधून खोकल्या या आणि सर्दी नाही माकुल्याने सर्दी आणि पाच नका जा हाती दादा.
चल चल. तर मी मगाशी आलो तेव्हा कन्फ्युजन मध्ये होतो की हो झाड कसलं आहे. तर आता जो फार्माची रखवाली करतो आमचा मामा, त्यालाच विचारू, मामा हे काय प्रकारचा झाड आहे?
गोवा फणस.
गोवा फणस. म्हणजे फणस येते काय त्याला?
हा, फणसाच्या भाजीसाठी.
भाजीसाठी फणस येतात. गोवा फणस. हे त्या हे पान आहे की त्याचं पान आहे का?
गोव्यावरून आणलेलं आहे.
हे पान आहे त्याचं, म्हणजे गोवा. आणि ते खास गोव्यावरून आणले, गोव्यावरून आणले नवीन ते खास गोव्यावरून.
बाबा.
जंजिरा, जंजिराचा झाड आहे हो जंजिरा. म्हणजे काय मला पण नाही माहिती. जंजिरा तो दहावाले पुढेही भेटतंय ती माहिती आहे. कसा
तो ना त्यांचे आता फळे आहेत त्या.
फळ तो उंबरासारखा. म्हणजे मी गुगलवरती फोटो भेटला तर मी टाकेल त्याच्यात. आणि रेनकोट घातलाय, तयारी केली जायची. हे चावी आणली का? गाडीची चावी विसरून आला. Bye bye public. गाड्या बघा किती आहेत हायवेला.
त्याच्या मग गाड्याच्या मग.
चला आम्ही आता जातो घरी. तर मित्रांनो, नवीनच्या इथं त्याला घरी सोडायला आलो, त्याला घरी सोडला आता. आणि आपला ब्लॉग पण इथंशीच एंड करतो. तर मित्रा, आपण परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच भेटू.